नमस्कार मंडळी, मी निखिल मेरकर, Aathavanitil Ek Pravas या चॅनलमध्ये मित्रांनो तुमचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ देखील एक इंटरेस्टिंग असेल, कारण मी आज चालू आहे कासार्डे पैकी पाटीलवाडी येथे चिखलगुट्ट्याची शर्यत पाहायला. चिखलगुट्ट्याची शर्यत काय असते ते आपण या व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. त्याचप्रमाणे चिखलगुट्ट्याला येणाऱ्या रेडा गा रेडा गाड्या आणि बैलगाड्या, बैलजोड्या आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. मित्रांनो, महाराष्ट्राच्या बैलगाडा शर्यतीबद्दल बोललात तर वेगवेगळ्या ठिकाणी आहे ना वेगवेगळ्या शर्यती होतात. जसा घाटावरती म्हणजे पुणे साईडला आहे ना गाडा शर्यत असते, सेकंदाची शर्यत असते. त्याचप्रमाणे आमच्या कोकणामध्ये आहे ना डबल मार्गीची आगळी वेगळी शर्यत आपल्याला दिवाळीच्या नंतर पाहायला मिळते. त्याचप्रमाणे पाऊस सुरू झाला, लावणीला सुरुवात झाली म्हणजे जूनमध्ये ना आमच्याकडे चिखल नांगरणीच्या स्पर्धा होतात. त्याचप्रमाणे आहे ना मलकापूर साईडला मलकापूर साईडला आहे ना गुट्ट्याचं मैदान म्हणून एक प्रसिद्ध असं आगळं वेगळं मैदान वेगळं मैदान आहे, ते त्या साईडला फक्त होतं. ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा मित्रांनो, गुट्टा मैदान आहे ना कासार्डे, त्या मार्गे चाललोय आम्ही आणि आपल्याला एक बैल दिसतोय, कोलगावचा संग्राम. कोलगाववरून आलाय बैल, आता हा पण मैदानामध्ये चाललाय आणि या गाडीच्या मागून आहे ना आम्ही चाललोय. बघा मित्रांनो, आता जोड्या चालल्यात मैदानाकडे, काय कशी वाट आहे बघा.
हेच चॅनल तुम्हाला कोकणातले सगळे मैदान भेटणार, त्याला सगळी मैदान दिसतात तुम्हाला नांदोली.
आणि त्या वाटेने आहे ना आता मी मैदानामध्ये चाललोय. कोळगावचा बैल आहे, कोळगावची जोडी आहे आणि ही सगळी शर्यत प्रेमी आहेत, म्हणजे चिखलगुट्टा प्रेमी आहेत. मी फर्स्ट टाइम आलो या मैदानाला. मंडळी, आपण आत्ताच थोड्या वेळापूर्वी आहे ना आपण कासार्डेचं जे चिखलगुट्टा मैदान आहे ना त्या मैदानामध्ये पोचलोय. आणि या मैदानामध्ये आल्यानंतर आहे ना इथे आलेल्या गाव इथे आलेल्या घाटी बैल जोड्या आणि रेडा जोड्या ह्या तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळतील. त्याचप्रमाणे मैदान कसं असतं ना ते तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. आता तुम्हाला ना एक एक इथे आलेली जोडी तुम्हाला दाखवतो. हे आहेत मिलिंद पाटील आणि यांची जोडी कुठली आली ना चिखलगुट्ट्याला ते आपण आता बघूया. काका, या बैलाचं नाव काय?
शंभू.
शंभू. आणि हा सर्जेराव.
सर्जेराव.
किती वर्ष पळतात चिखलगुट्ट्याला?
दोन वर्ष झाली.
दोन वर्ष झाली. आणि अजूनपर्यंत गुलालाचं कसं आहे यांचं?
ससगाव काढला ना चौथा.
ससेगावमध्ये चौथ्या गुलालाचा मानकरी सर्जेराव आणि शंभू देखील कासार्डेच्या मैदानामध्ये आलाय. चिखलगुट्टा शर्यतीच्या इतिहासामधील दोन नामांकित बैल आता आपल्यासोबत आहेत, किंग शंकर
हेडमास्टर.
आणि हेडमास्तर सुंदर. एक चिखलगुट्टा शर्यतीमधील आणि एक नामांकित जोडी आहे. प्रत्येक मैदानामध्ये ज्या जोडीचा बोलबाला असतो ना, ससेगावसारख्या नामांकित मैदानामध्ये ना ह्या जोडीने बघा, ससेगावसारख्या नामांकित मैदानामध्ये आहे ना या दोन बैलांनी एक नंबर केला आहे. कित्येक वर्ष ही चिखलगुट्ट्यामध्ये पळते. अशी जंगमांची जोडी आपण तुम्हाला मी तुम्हाला दाखवली. जोडी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. चिखलगुट्ट्याच्या मैदानाला आहे ना शेम्या आणि थैम्या देखील आला आहे आणि ही जोडी आली आहे आंबेगाव येथून, आंबेवाडी येथून. ही जोडी कोणाची आहे ना ते आपण बघूया. मग या चिखलगुट्ट्याला येण्याचं का नियोजन झालं आणि आज आम्ही चिखलगुट्ट्याचा प्रवास आहे ना दोन तास बाईकवरती केला. बाईक पण म्हणजे रोड रोड पण एवढा काही खास नव्हता, त्या रोडने आपण आलो आहे. आणि इथे ना आपल्याला रेडा गाड्या पाहायला मिळतात. ही बघा, ही एक जोडी आहे, आंबेगाववरून आली. राजाराम शिंदे यांचे मालक आहेत. अजून एक आपल्याला रेडा गाडी दिसते, ओकोलीवरून आले, शेम्या आणि वशाची जोडी. बघा कशी तब्येत आहे दोन्ही पण रेड्यांची. आणि आज या कासार्डेच्या मैदानामध्ये आहे ना ही जोडी देखील तुम्हाला पळताना दिसणार आहे. आज चिखलगुट्ट्याचं मैदान कासार्डेचे पार पडतं आणि या मैदानामध्ये आहे ना ही ओकोलीवरून जोडी आली, शेम्या आणि वशाची. नामांकित ड्रायव्हर, नामांकित गाडा मालक उत्तम चव्हाण देसाई देसाईवाडीकरांचा निजाम बैल मैदानामध्ये दाखल झाला आहे. या मैदानामध्ये आहे ना कासमांचा वशा देखील मैदानामध्ये आलाय. या चिखलगुट्टा शर्यतीमधील आहे ना एक नामांकित ड्राय नामांकित गाडा मालक बाळू रामकृष्ण पाटील. या बैलगाडा क्षेत्रातील या चिखलगुट्टा शर्यतीमधील आहे ना एक नामांकित गाडा मालक बाळूकृष्ण पाटील हे देखील मैदानाला आलेत आणि त्यांनी देखील हा जोड आणलाय. बघा, किल्लार जातीचा जोड आहे. किल्लार साय शाहीर आणि संजा अशी दोन बैलांची नाव आहेत. बघा, हा या साईडला जो शाहीर बैल आहे ना तो आय टीमध्ये कसा उभा राहिला आहे बघा. बघा, किल्लार बोललात ना एक आयटच न्यारी असते आणि बघा कशा प्रकारे उभा राहिला आहे. अशा प्रकारे आणि यांची ही जोडी आहे ना मैदानामध्ये आज तुम्हाला पळताना दिसणार आहे.